नमस्कार, मनीषा किचनमध्ये तुमचे सगळ्यांचे खूप खूप स्वागत. आज आपण करणार आहोत आवळ्याच्या रेसिपी आणि तोही मोरावळा. हे मोरावळ्याचं झाड आहे. याला हा आवळा आकाराने एकदम छोटा असतो पण खूप टेस्टी असतो. आंबटसुद्धा मोठ्या आवळ्याच्या प्रमाणात थोडासा कमी असतो आणि खायला अतिशय चविष्ट असतो असा हा मोरावळा. तर आज आपण याचं एक मुरंब्याची रेसिपी आणि एक लोणच्याची रेसिपी अशी दोन रेसिपी पाहणार आहोत. तर त्यासाठी मी हे आवळे घेतलेले आहेत, एकदम ताजे फ्रेश झाडावरचे आवळे. तर यातली मोठी साईजचा आपण मोरावळा करणार आहोत आणि जी छोटी साईज आहे त्याचं आपण लोणचं करणार आहोत. तर मैत्रिणींनो, आपण आज एकाच व्हिडिओमध्ये या दोन वेगवेगळ्या रेसिपी पाहणार आहोत. तर मी असे मोठे मोठे जे आवळे आहे ते मुरंब्यासाठी निवडून घेत आहे आणि जे छोटे आवळे आहेत त्याचं आपण छान असं चटपटीत लोणचं करणार आहोत. त्यासाठी मी रेडीमेड मसाला वापरणार आहे. तुमच्याकडं तुम्हाला जर घरचा बनवायचा असेल तर तुम्ही मोहरी भाजून थोडंसं धणा, थोडंसं मेथी आणि जिरा भाजून त्याची जाडसर पावडर करा. लाल मिरची पावडर, हळद पावडर त्यात मिक्स करा, मीठ घाला, हिंग घाला आणि तुम्ही घरच्या घरी लोणच्याचा मसाला तयार करू शकता. आता मी आवळे निवडून घेतलेले आहेत. हे आपल्याला 10 मिनटं वाफळून घ्यायचे. अगदी 5-6 मिनटं जरी वाफळून घेतले तरी हे आवळे लवकर वाफळले जातात. त्यासाठी मी एक कढई ठेवली, ती गरम करायला ठेवली. त्याच्यावर चाळणीवर आपण हे आवळे ठेवायचे आणि झाकण लावून अगदी मी 6 मिनटं हे आवळे ठेवले आणि ते एकदम छान वाफून झालेत. तोपर्यंत आपल्याला गूळ घ्यायचा आहे आणि गूळ आपल्याला बारीक कापून घ्यायचा आहे आणि या गुळाचा आपल्याला पाक करायचा आहे. अतिशय पौष्टिक हा मुरंबा करतोय आपण. यामध्ये आपण साखरेचा वापर नाही केला. तुम्हाला जर साखरेचा वापर करायचा असेल तर तुम्ही करू शकता. मी खाली लिंक देत आहे. आपण गेल्या वेळेस साखरेचा सुद्धा मुरंबा केलेला आहे, तर तीही रेसिपी तुम्ही पाहू शकता. 5-6 मिनिटानंतर आपला आवळा छान शिजून असा रेडी झालेला आहे. म्हणजे थोडा वाफवला तरी तो अगदी सहजपणे शिजला जातो. आता आपण पाक करून घेऊया. एक कढई गरम करून घेतली आणि त्यामध्ये जेवढा आवळा आहे तेवढ्या प्रमाणात मी गूळ घेतला आहे. तर आता तुमचं जर अर्धा किलोचा आवळा असेल तर अगदी अर्धा किलोला थोडासा कमी केला तरी चालेल किंवा अर्धा किलो टाकला तरीसुद्धा चालेल. तर गुळाचा आता छान पाक करायचा आहे आपल्याला. पूर्ण गूळ आधी विरघळून घ्यायचा आहे आणि त्यानंतर वाफवलेले जे आपण आवळे आहेत ते आपल्याला यावर घालायचे. यामध्ये मी चवीपुरतं मीठ आणि 1 चमचा वेलची पूड घालून घेतलेली आहे आणि ती आपण या गुळाच्या पाकामध्ये छान अशी मिक्स करून घेतली. आता पूर्णपणे आपला गूळ वितळून झालाय, तर यावर आता आपण वाफवलेले जे आवळे आहेत ते घालून घेऊया. यामध्ये जरासुद्धा पाणी नाही, पूर्णपणे हे सुके आहेत. या पद्धतीने आवळे आपल्याला या गुळामध्ये घालून घ्यायचे. आता हा आवळा आपल्याला जोपर्यंत गूळ हा गुळाचा पाक आणि आवळे अगदी पूर्ण शिजून घ्यायचेत आणि त्याचा पाक आहे तो शिजताना आता परत एकदा पातळ होईल, त्याला आपल्याला चांगला शिजून घट्टसर करून घ्यायचा आहे. तोपर्यंत आपल्याला जवळजवळ 10 ते 15 मिनटं या अवधीला लागतात. तोपर्यंत आपल्याला हे शिजून घ्यायचं आहे चांगलं आणि त्यानंतरच आपल्याला हा गॅस बंद करून आपला आवळ्याचा मुरंबा आपला तयार होतो. त्यामुळे जरी आवळे आपण आधी वाफून घेतले असले तरी या पाकामध्ये त्याला एकरूप व्हायला वेळ लागतो. त्यामुळे आता छान याच्यामध्ये आपल्याला शिजून घ्यायचेत आणि आपल्याला घट्टसर असा हा गुळाचा पाक होईपर्यंत हे शिजवायचेत. तुम्ही पाहू शकता आता पातळ असा पाक झालेला आहे आणि तो एकदम छान आपल्याला शिजून घट्ट करायचा आहे. जेव्हा हा गूळ आटतो तेव्हा आपल्याला थोडासा वेळ लागतो, पण त्याचबरोबर आपले आवळे या गुळाच्या पाकामध्ये अगदी छान शिजले जातात. हे शिजत असताना आपल्याला यावर घालायची मिरीपूड, तर मी मिरीची पूड करून ठेवलेली आहे अशी, तर मी ती थोडीशी या आवळ्यांमध्ये घातली आहे. यामुळे छान त्याची टेस्टही वाढते आणि मस्त आंबट गोड तिखट चवीचा असा हा मुरंबा होतो. अगदी थोडीशी चवीपुरती घातलेली आहे आपण आणि छान अशा पद्धतीने आता पाहू शकता तुम्ही आपलं गुळाचं पाणी आटत चाललेलं आहे. मी तुम्हाला ही मुरंब्याची तर रेसिपी दाखवतच आहे, पण यानंतर आपण अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये लोणच्याची सुद्धा रेसिपी पाहणार आहोत. अगदी झटपट बनणारी आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण स्किप न करता पहा, कारण अगदी 7 ते 8 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला 2 रेसिपी दाखवलेल्या आहे, त्यामुळे तीसुद्धा रेसिपी तुम्ही नक्की पहा. तर अशा पद्धतीने आता आपला छान पाक आटलेला आहे आणि आपल्याला याला एक तारी पाक बनवायचा आहे. एक तारी पाक बनवताना मी आता तुम्हाला हे दाखवत आहे, याला तार जोपर्यंत येत नाही तोपर्यंत तुमचा पाक एक तारी बनत नाही. ही पाक बनलाय की नाही ही एक ओळखण्याची प्रक्रिया आहे. किंवा तुम्ही पाण्यामध्ये घेऊन सुद्धा थोडासा एक टिपका टाकून चेक करू शकता. जेव्हा अशी हलकीशी गोळी बनायला लागते त्यावेळेस तुमचा पाक परिपूर्ण झालेला असतो. तर या प्रोसेसला तुम्हाला तो गॅस बंद करायचा आहे. आता पहिल्याप्रमाणेच इथे सुद्धा मी 5-6 मिनटं आवळे वाफळून घेतलेत आणि आता याला थंड करून घ्यायचेत. कढईमध्ये तेल घालायचे आणि तेलावर छान आपल्याला आता फोडणी तयार करायची. तर मी हिंग वापरले. त्यानंतर हा जो लोणच्याचा मसाला आहे तो माझ्याकडे मी रेडीमेड वापरला आहे आणि त्यामध्ये हे आवळे घातलेत. आता यावर मीठ घालायचे, तर मी काळं मीठ वापरते, तर ते मीठ मी घालून घेतले आणि आता हे सर्व छान मिक्स करायचं आणि 2 मिनटं गॅस चालू ठेवून आपल्याला बंद करायचं आहे. इथे तुम्हाला लसूण आवडत असेल तर तो सुद्धा घाला. माझा आता हे अगदी थोड्या प्रमाणात आवळे होते त्यामुळे मी लसणाचा वापर इथे केला नाही आहे. आता या दोन्हीही मुरंबा आणि आवळा आपल्याला छान थंड होऊ द्यायचेत आणि त्यानंतर एका काचेच्या बरणीमध्ये आपल्याला हे पॅक करायचे. मी मुरंबा आणि आवळा छान थंड होऊन दिला. त्यानंतर असं काचेच्या बरणीमध्ये दोन्ही मी भरून घेतले आणि आता आपलं चटपटीत लोणचं आणि मुरंबा दोन्ही तयार आहे. जर तुम्हाला आवडलं असेल तुमच्या मित्रमैत्रिणींना रेसिपी शेअर करा. तसेच तुम्हीसुद्धा लाईक करा, कमेंट करून सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली येते. तर असंच नवनवीन रेसिपी घेऊन भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.